श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. अध्याय एकतीस, दशमहाविद्यांचे वर्णन. आम्ही रोज संध्याकाळी श्रीपाद प्रभूंच्या आज्ञेने कृष्णेच्या अलीकडील तीरावर येऊन तेथेच वास्तव्य करीत असू. दुसऱ्या दिवशी प्रातःकाळी पुन्हा श्री गुरूंच्या सान्निध्यात जात असू. या अलभ्य सत्संगात श्री प्रभूंचे प्रसादरूपी दर्शन, नित्य नूतन योगानुभव आणि अनेक दिव्य रहस्यांचा उलगडा होत असे. देवी तत्वाची उपासना दशमी महाविद्यांच्या रूपानेच होते असे मी ऐकले होते. या दशमहाविद्येच्या रूपांची संपूर्ण माहिती आम्हाला द्यावी अशी मी श्रींच्या चरणी नम्र प्रार्थना केली. तेव्हा श्रीपाद प्रभूंनी पुढील प्रमाणे विस्तृत विवेचन केले. ते म्हणाले, प्रियजन हो, श्रीविद्येची उपासना ही अत्यंत श्रेष्ठ उपासना आहे. पूर्वकाळात हयग्रीवांच्या कृपाप्रसादानेच अगस्त्य महामुनींना श्रीविद्येचे ज्ञान झाले. त्यांनी ही विद्या आपली पत्नी लोपामुद्रा देवी हिला दिली. लोपामुद्रा देवीने या विद्येचा गूढार्थ अगस्त्य ऋषींना सांगितला. अशा रीतीने ते उभयता एकमेकांचे गुरु झाले. ही गोष्ट विलक्षण आहे. लोपामुद्रा आणि अगस्त्य ऋषींचे चरित्र. विदर्भ देशाच्या राजाला अगस्त्य महामुनींच्या तपोबलाने एक कन्यारत्न प्राप्त झाले. त्या कन्येचे नाव लोपामुद्रा असे ठेवले. अगस्ती मुनींना तिच्याशी लग्न करण्याची इच्छा होती. राजापुढे हा कठीण प्रसंग होता. आपण मुलीला देण्यास नकार दिला तर वृद्ध तपस्वी शाप देईल अशी भीती राजाला वाटत होती. दोघांच्या वयातील अंतर पाहता हे लग्न करावे की करू नये अशा द्विधा मनस्थितीत राजा होता. त्याने आपल्या कन्येशी या बाबतीत विचार विनिमय केला. तेव्हा ती म्हणाली की तिचा जन्म तर केवळ अगस्ती मुनींसाठीच झालेला आहे, ती त्यांच्याशीच विवाह करील. विवाहानंतर राजकन्या लोपामुद्रा राजप्रासाद सोडून वल्कले परिधान करून अगस्ती मुनींबरोबर तपोभूमीस निघून गेली. अगस्ती ऋषींनी लोपामुद्रा देवींना श्रीविद्या शिकविली. कालांतराने अगस्ती ऋषींनी तिच्याशी शास्त्रयुक्त संग करण्याची इच्छा व्यक्त केली. त्यावर लोपामुद्रा मुनींना म्हणाली, नाथ, मी ललिता स्वरूपाची उपासना करून ललिता स्वरूपच झाले आहे. आपण सुद्धा शिवोपासना करून शिवरूप झाल्यावरच मी आपली इच्छा पूर्ण करू शकेन. अगस्ती ऋषींनी घोर तप करून शिवरूप प्राप्त करून घेतले. त्यानंतर त्यांनी पुन्हा आपली इच्छा लोपामुद्रा हिला सांगितली. त्यावेळी ती म्हणाली, नाथ, माझा जन्म एका राजघराण्यात झालेला आहे. क्षत्रियांना शोभतील असे धन, आभूषणे, रेशमी वस्त्र, सुगंधी द्रव्ये, सर्व उपभोग्य वस्तू इत्यादी असल्याशिवाय माझ्याशी संग करणे हे योग्य होणार नाही. तुम्ही सर्व वस्तूंचा संचय केल्याशिवाय माझ्याबरोबर वैवाहिक सुख भोगणे इष्ट नाही. एवढेच नाही तर तुम्हाला सुद्धा भरजरी वस्त्रे आणि किमती दागिने परिधान केले पाहिजे. सुगंधी द्रव्यांचे विलेपन करावयास हवे. असे झाले तरच माझ्याकडून शय्या सुखाची अपेक्षा करणे योग्य होईल.
विपुल धन संपादन करण्यासाठी अगस्ती मुनी इल्वल नावाच्या एका राक्षसाकडे गेले. त्याच्या वातापी नावाच्या भावाला कपटाने खाऊन टाकले. त्याच्याकडून धन, आभूषणे, वस्त्रे, दागदागिने इत्यादी घेऊन लोपामुद्राकडे आले आणि आपल्या पत्नीची इच्छा पूर्ण केली. यथाकाली त्यांना उत्तम संतानप्राप्ती झाली. इल्वल आणि वातापी असे दोन भाऊ होते. वातापी शेळीचे रूप घेत असे. इल्वल त्या छद्म म्हणजे वातापीचे मायावी शेळीचे रूप त्या छद्म शेळीला मारून अतिथीला तिच्यापासून बनविलेला पदार्थ जेवणात वाढत असे. जेवणानंतर इल्वल वातापीला बाहेर ये असे म्हणत असे. त्याबरोबर त्या अतिथीचे पोट फाडून वातापी बाहेर येत असे. त्या मृत अतिथीला हे दोघे सैतान खाऊन टाकत. अगस्त्य ऋषींनी मात्र त्या फसव्या शेळीचे मांस खाल्ल्यानंतर इल्वलाने वातापीला बाहेर ये असे म्हटले, परंतु अगस्त्य ऋषींनी वातापी जीर्णम वातापी जीर्णम असे म्हटले. आपल्या इच्छेप्रमाणे अगस्त्य ऋषींनी वातापीला पचविले. दिलेल्या वचनाप्रमाणे इल्वलाने अगस्त्य ऋषींना मोठ्या प्रमाणावर धन दिले. वातापी आणि इल्वल या राक्षसांच्या संकटातून लोकांची सुटका झाली. एकदा अगस्ती महर्षींनी आपल्या तपोबलाने सात समुद्र आपल्या कमंडलूमध्ये भरले आणि ते पिऊन टाकले. याच अगस्ती महर्षींनी विंध्याचल पर्वताचे गर्भहरण केले होते. अजून सुद्धा दक्षिण भारतामध्ये अगस्ती ऋषींना एक महान सिद्ध पुरुष मानले जाते. त्यांनी तमिळ भाषेचा प्रसार केला. त्यांनी अनेक ठिकाणी देवालये बांधली. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, मी जेव्हा कल्की अवतार घेईन त्यावेळी परशुरामासारखेच अगस्ती ऋषींना गुरूंचे स्थान देईन. देवीच्या दशमहाविद्या. काली. काली हे दशमहाविद्येतील प्रथम रूप आहे. महाकाली ही समस्त कला आणि विज्ञान शाखांचा प्रारंभ आहे. तिच्या विद्येच्या प्रभांनाच महाविद्या असे म्हणतात. एकदा मातंग ऋषींच्या आश्रमात सर्व देवतांनी महामायेची स्तुती केली. त्यावेळी अंबिकेने मातंग स्त्रीच्या रूपात दर्शन दिले. ती काजळासारख्या काळ्या रंगाची असल्याने तिचे नाव कालिका देवी पडले. तिने शुंभ निशुंभ या राक्षसांचा वध केला. तिचे रूप काळे निळे असल्याने तिला तारा असे नाव सुद्धा आहे. कोणताही संकल्प अथवा असफल योग साधना अल्पकाळात फलदायी होण्यासाठी या काली मातेची उपासना करतात. या साधन काळात काली माता आपल्या देहात आकर्षिली जाते तेव्हा साधकाच्या अंगाचा भयंकर दाह होतो, तो सहन करावा लागतो.
जास्ती त्रास होतो.
तारा. दशमहाविद्येतील दुसरे रूप तारा देवीचे आहे. ही तारा माता मोक्षदायिनी, सर्व दुःखांपासून तारण करणारी असल्यामुळे तिचे तारा हे नाव प्रख्यात झाले. या देवीला नील सरस्वती असेही नाव आहे. भयंकर अशा विपत्तींपासून भक्तांचे रक्षण करणारी असल्याने योगीजन हिची आराधना उग्र तारा या रूपात करतात.
नाही, जास्ती वाढला
वशिष्ठ महर्षी तारा देवीचे महान उपासक होते. चैत्र शुद्ध नवमीच्या रात्रीला तारा रात्री असे म्हणतात.
जास्ती त्रास झाला तर सोडून द्या. हा अध्याय झाल्यावर येतो, पण अध्याय होईपर्यंत जास्ती वाढला तर सोडून
छिन्नमस्ता.
दशमहाविद्येतील तिसरे रूप छिन्नमस्ता देवीचे आहे. हे अत्यंत गोपनीय असे रूप आहे. एकदा देवी आपल्या सखी जया आणि विजया यांच्याबरोबर मंदाकिनी नदीवर स्नानाला गेली होती. स्नानानंतर तिला भुकेची तीव्र वेदना होऊन ती कृष्णवर्णी झाली. तिच्या सख्यांनी तिला भोजनाविषयी विचारले तेव्हा दयाघन देवीने तलवारीने आपलाच शिरच्छेद केला. तिचे शिर वाम हस्तावर येऊन पडले. तिच्या धडातून तीन रक्ताच्या धारा निघाल्या. त्यातील दोन धारा सखींनी प्राशन केल्या आणि तिसऱ्या धारेचे देवीने स्वतः प्राशन केले. ती छिन्नमस्ता या नावाने प्रसिद्ध झाली. हिरण्यकश्यपू आदी दानव या देवीचे उपासक होते. षोडशी महेश्वरी. दशमहाविद्येतील चौथे रूप षोडशी महेश्वरीचे आहे. ती अत्यंत दयाळू आहे. या देवीच्या आश्रयाला आलेल्या साधकांना त्वरित ज्ञानप्राप्ती होते. विश्वातील सकल मंत्रतंत्रांचे निर्माते या देवीचेच उपासक आहेत. या षोडशी महेश्वरीचे देवींचे वर्णन वेद श्रुती सुद्धा करू शकले नाहीत. ते नेती नेती म्हणून निशब्द झाले. ही माता प्रसन्न झाल्यास भक्तांचे सकल मनोरथ पूर्ण करते. या भगवतीच्या उपासनेने भोग आणि मोक्ष या दोन्हींची प्राप्ती होते. भुवनेश्वरी. दशमहाविद्येतील पाचवे रूप भुवनेश्वरी देवीचे आहे. सप्तकोटी महामंत्र या देवीचे उपासक आहेत. या देवीजवळ काली तत्वापासून ते कमला तत्वापर्यंत दहा अवस्था असतात. त्यातून अव्यक्त भुवनेश्वरी व्यक्त होऊन ब्रह्मांडाचे रूप धारण करू शकते. प्रलयकाळी कमलापासून म्हणजेच व्यक्त जगापासून क्रमाक्रमाने लय पावून ती काली या मूळ स्वरूपात बदलते. यामुळे या देवीला काळाची जन्मदात्री असे सुद्धा म्हणतात. त्रिपुर भैरवी. दशमहाविद्येतील सहावे रूप त्रिपुर भैरवीचे आहे. कालाच्या विशिष्ट स्थितीमुळे निर्माण होणाऱ्या परिस्थितींना शांत करू शकणाऱ्या या शक्तिरूपाला त्रिपुर भैरवी असे म्हणतात. ही त्रिपुर भैरवी नृसिंह भगवानांची अभिन्न शक्ती आहे असे सांगितले आहे. सृष्टीमध्ये परिवर्तनाची प्रक्रिया सतत होत असते. या प्रक्रियेस आकर्षण आणि विकर्षण हे मूल कारण स्वरूप असते. ही क्षणोक्षणी होणारी क्रिया आहे. या त्रिपुर भैरवीचे रात्रीचे नाव कालरात्री आणि भैरवाचे नाव कालभैरव आहे. या दोघांच्या संयुक्त स्वरूपानेच माझा येणारा नृसिंह सरस्वती अवतार होणार आहे. हा अवतार महायोग्यांसाठी त्रिपुर भैरवी आणि कालभैरव अवतार मानला जाईल. धूम्रावती. दशमहाविद्येतील सातवे रूप धूम्रावती आहे. ही धूम्रावती उग्रताराच आहे. या देवीला शरण जाणाऱ्या साधकांची सर्व संकटे नष्ट होऊन तिच्या कृपाप्रसादाने त्यांना सकल संपदा प्राप्त होते. धार्मिक ग्रंथांमध्ये बिकट म्हणजे कठीण समस्यांचे निवारण करणारी असे तिचे वर्णन केलेले आहे. तरीसुद्धा उपासमार, क्षुधा, भांडण तंटे आणि दारिद्र्य इत्यादींनी त्रस्त झालेल्या जीवांच्या दयनीय अवस्थेला ती जबाबदार असते. तिच्या कृपेने सर्व अडचणी दूर होतात.
बगलामुखी. दशमहाविद्येतील आठवे रूप बगलामुखी देवीचे आहे. ऐहिक, पारलौकिक आणि सामाजिक पीडा दूर करण्यासाठी तसेच शत्रूच्या शमनासाठी या देवीची आराधना केली जाते. या महाविद्येची सर्वप्रथम आराधना करणारे ब्रह्मदेव आहेत. विष्णू भगवान, परशुराम हे या देवीचे भक्त होते. श्री तिरुमला क्षेत्रातील श्री व्यंकटेश्वरांची बगलामुखीच्या रूपात बराच काळ आराधना केली गेली. मातंगी. दशमहाविद्येतील नववे रूप मातंगी मातेचे आहे. मानवाच्या गृहस्थ जीवनास सुखी करून पुरुषार्थ सिद्धीस नेण्याची शक्ती मातंगी मातेचीच असते. या देवीला मातंग ऋषींची कन्या असे सुद्धा मानतात. कमलालया. दशमहाविद्येतील दहावे रूप कमलालया मातेचे आहे. ती समृद्धीचे प्रतीक आहे. भार्गव मुनींनी या मातेची आराधना केली होती, त्यामुळे तिला भार्गवी असे नाव लाभले. या मातेच्या कृपेने सार्वभौमत्व तसेच पुरुषोत्तमत्व या दोन्हीचा लाभ होतो. ती विपुल धनसंपदेचे प्रतीक आहे. तिला पद्मावती देवी म्हटले जाते. हीच देवी श्री व्यंकटेश्वर स्वामींबरोबर पद्मावतीच्या रूपात तिरुमला या क्षेत्रात राहते. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, हे माझ्या प्रियजनांनो, रोज कुणाला किती शिकवायचे हे ठरविल्यानंतर मी तुम्हाला दशमहाविद्यांचा अपूर्व बोध करवीन. दशमहाविद्या स्वरूपिणी अनघा देवी आणि तिचे प्रभू अनघ अर्थात साक्षात दत्तप्रभू यांची अर्चना केल्याने अष्टसिद्धींची प्राप्ती होते. प्रत्येक महिन्यातील कृष्ण अष्टमीस अनघाष्टमी मानून अनघा मातेची पूजा अर्चा करावी. या आराधनेने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. प्रभू पुढे म्हणाले, अरे शंकर भट्टा, तू रचलेल्या श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृताचे पारायण करून त्यानंतर येणाऱ्या शुक्ल अथवा कृष्ण अष्टमीच्या दिवशी अनघाष्टमीचे व्रत करून अकरा गृहस्थांना जेवण दिले अथवा त्याला लागतील एवढ्या पैशांचे कुठल्याही दत्त मंदिरात दान केले तर अशा पारायणाने व अन्नदानाने इच्छित फलप्राप्ती निश्चितच होते. चरित्रामृताच्या पारायणाचे महा महात्म्य. प्रभू पुढे म्हणाले, श्री चरित्रामृत हा केवळ एक ग्रंथ आहे असे मानू नये. हा एक सजीव असा महाचैतन्याचा प्रवाह आहे. तुम्ही याचे पारायण करीत असताना यातील प्रत्येक अक्षरातील शक्ती माझ्या चैतन्यात प्रवाहित होते. तुमच्या नकळत तुमचा माझ्याशी भावसंबंध घडतो. त्यामुळे तुमच्या धर्मबद्ध अशा इच्छा माझ्या कृपेने पूर्ण होतात. या ग्रंथराजाला तुमच्या देवघरात नुसते ठेवले असता त्यातून शुभप्रद स्पंदने येतात आणि दुष्ट शक्तींना आणि दुर्भाग्य आणणाऱ्या शक्तींना दूर केले जाते. श्रीपाद श्रीवल्लभांच्या चरित्रामृताची जाणतेपणे अथवा अजाणतेपणे निंदा केल्याने धर्मदेवता त्या निंदा करणाऱ्या व्यक्तीचे अनेक जन्मांचे पुण्यफळ हिरावून घेते आणि योग्य अशा गरीब जीवांमध्ये वाटून देते. अशा रीतीने श्रद्धावान गरीब भक्त श्रीमंत होतो आणि श्रद्धाहीन श्रीमंत व्यक्ती गरीब होतो.
हा हा अक्षर अक्षरसत्य ग्रंथ आहे असे प्रतिज्ञापूर्वक जाहीर केलेले आहे. याचे प्रमाणही हा ग्रंथ स्वतःच आहे. जे लोक यावर टीका करतात किंवा या ग्रंथाबद्दल अपशब्द वापरतात त्यांचे पुण्य संचित अंशरूपाने त्यांना सोडून जाते आणि शेवटी ते दरिद्री होतात. अत्यंत दारिद्र्यापोटी होणाऱ्या वेदना नष्ट होण्याचा उपाय म्हणजे या ग्रंथाचे श्रद्धा आणि भक्तिभावाने केलेले पारायण होय. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. अध्याय एकतीसावा समाप्त.